ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विटाबाई भाऊमांग नारायणगावकर यांच्या नावाने महाराष्ट्र शासन कल्याणकारी महामंडळाची स्थापना करा. कलाकार महासंघाने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. विटाबाई भाऊमांग नारायणगावकर यांच्या नावाने महाराष्ट्र शासन कल्याणकारी महामंडळाची स्थापना करावी या मागणीसाठी कलाकार महासंघाने कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात विविध क्षेत्रातील कलाकार सहभागी झाले होते.
राज्यभरातील कलाकारांच्या प्रश्नावर आवाज उठून शासन दरबारी कलाकारांना न्याय मिळवून देण्याचं काम कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून केलं जात आहे. विटाबाई भाऊमांग नारायणगावकर यांच्या नावे शासनानं कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं ही मागणी शासन दरबारी प्रलंबित आहे. या मागणीकडे शासनानं लक्ष वेधण्यासाठी कलाकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अनिल मोरे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौक येथून मोर्चाला सुरुवात झाली. कलाकारांना उत्पन्नाची जाचक अट रद्द करावी, कलाकारांना हक्काचे घर मिळावं, राज्यातील बँड बँजो यांच्या मॉडिफाय गाड्यांना RTO मार्फत शुल्क भरून देऊन रीतसर परवानगी मिळावी, राज्यातील सर्व क्षेत्रातील कलाकारांच्या मुलांना शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावं, सर्व क्षेत्रातील कलाकारांसाठी प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र कार्यालय व्हावं, कलाकारांच्या मुलांसाठी स्वतंत्र वसतिगृह व्हावं अशा घोषणा देत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी कलाकार महासंघाच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं. या मोर्चात आनंद हाबळे, सुरेश साठे, बाळासाहेब गोरे, रामचंद्र जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील कलाकार सहभागी झाले होते. कोल्हापूरहून महानकार्य न्यूजसाठी सुभाष गायकवाड.
आपली प्रमुख मागणी आहे, प्रमुख तीन मागण्या आहेत. महाराष्ट्रातील या कलाकारासाठी विटाबाई भाऊमांग नारायणगावकर यांच्या नावानं कल्याणकारी महामंडळ स्थापन झालं पाहिजे. मागणी नंबर 2, महाराष्ट्रामध्ये आमचे कलाकार मानधन घेत असताना त्यांना 60,000 रुपये उत्पन्नाचा दाखला मागितला जातोय, तर तसे न करता तो 2 लाखापर्यंत चालावा यासाठीचा GR काढावा. मागणी नंबर 3, महाराष्ट्रामध्ये आमचे कलाकार प्रत्येक जिल्ह्याला 100च कलाकारांचे प्रस्ताव मंजूर केले जातात, तसे न करता जिल्ह्याला जेवढे प्रस्ताव दाखल होतील त्या पात्र कलाकारांना द्या.